नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील कामठी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नागपूर जिल्ह्यातील या कामठी विधानसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुका, मौदा तालुक्यातील मौदा व खाट हे दोन महसूल मंडळे आणि नागपूर ग्रामीण या तालुक्यातील नागपूर हा महसूल मंडळ या कामठी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. नागपूरमध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो, तर सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आता कामठी विधानसभा मतदारसंघ हा रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि ह्या रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी मध्ये मध्ये भाग हा भौगोलिकदृष्ट्या हा कामठी विधानसभा मतदारसंघ येतो. या दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कामठी विधानसभा मतदारसंघाला अठ्ठावन्न क्रमांक दिला आहे. हा कामठी विधानसभा मतदारसंघ आपण या रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या कामठी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या कामठी विधानसभा मतदारसंघातून टेकचंद सावरकर हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना एक लाख अठरा हजार एकशे ब्याऐंशी मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर यांना एक लाख सात हजार सहासष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे अकरा हजार एकशे सोळा मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या कामठी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार टेकचंद सावरकर हे विजयी झाले होते.
दोन हजार नऊ पूर्वी हा विधानसभा मतदारसंघ कामठी कुही ह्या नावाने ओळखला जात होता. टेकचंद सावरकर यांना दोन हजार एकोणीसला उमेदवारी देण्यात आली आणि दोन हजार चौदाला चंद्रशेखर बावनकुळे यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती आणि दोन्ही भाजपचे दोन्ही निवडणुकामध्ये उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसून येतात. चंद्रशेखर बावनकुळे यांना दोन हजार एकोणीसला भाजपने उमेदवारी नाकारली. ज्योती बावनकुळे त्यांच्या पत्नी यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु भाजपने टेकचंद सावरकर यांना उमेदवारी दिली. टेकचंद सावरकर हे माजी जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन त्यांचा विजय या कामठी विधान विधानसभा मतदारसंघातून झालेला दिसून येतो. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर शिवसेना भाजप यांची युती हा एक मेजर फरक या दोन निवडणुकांमध्ये असल्याचा दिसून येतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे उमेदवार यांनी राजेंद्र मुलक काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराने देखील या निवडणुकीमध्ये बारा हजार मते घेतली होती. अशा प्रकारे या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार प्रमुख पक्षांनी चारही प्रमुख पक्षांनी उतरवल्या काळा कारणाने मतविभाजन झालेलं मोठ्या प्रमाणात दिसून येतं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आघाडी आणि युती यांच्या माध्यमातून युतीला हा मतदारसंघ भाजपला सोडला होता आणि आघाडीमध्ये काँग्रेस या पक्षाला सोडलेला आपल्याला दिसून येते. आणि मुख्य लढत भाजप आणि काँग्रेसच्या दोन उमेदवारामध्ये झालेली दुहेरी रंग लढत आपल्याला इथं झाल्याचे दिसून आलं. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहील, तर महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.